नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पालकमंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव येथे बोगस मतदार यादीत नाव, एकदाच मतदारांचे अनेक ठिकाणी नाव, बोगस मतदार असलेली नावे तात्काळ रद्द करा. प्रमोद बंडू काका बच्छाव, माननीय सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव यांची मागणी. 115 मालेगाव विधानसभा बाह्य विधानसभा मतदार यादीत एकापेक्षा जास्त ठिकाणी असलेल्या मतदारांची शोधलेली नावे तात्काळ वगळावे यासाठी नाशिक जिल्हाधिकारी व निवडणूक अधिकारी नाशिक यांना निवेदन देण्यात आलंय. 115 मालेगाव विधानसभा बाह्य मतदार यादीची तपासणी केली असता या मतदार यादीत एकाच व्यक्तीची नाव व फोटो अनेक ठिकाणी म्हणजे 2 ते 4 ठिकाणी आढळून आलाय. सदरची बाब ही अतिशय गंभीर व बोगस मतदान करण्याच्या हेतूने केलेले कृत्य आहे. आपण महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा निवडणुकीसाठी मुख्य मतदान नोंदणी अधिकारी आहात. 2024च्या आगामी 115 मालेगाव बाह्य विधानसभा निवडणुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या मतदार यादीत पारदर्शकता व सदोष ठेवणे तसेच एक व्यक्ती एक मत या आधारावर ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. आम्ही 115 मालेगाव विधानसभा मतदार यादीत एकापेक्षा जास्त ठिकाणी असलेल्या नावांचा शोध घेतले असता आज पावतो एकूण 8,000 मतदारांची 2, 3, काहींचे 4 ठिकाणी नाव आढळले. या नावाची पुराव्यासहित असलेली यादी आपणास सादर करीत आहोत. तसेच विधानसभा 115 मालेगाव बाह्य मध्य, विधानसभा सटाणा बागलाण व विधानसभा 114 मालेगाव मध्य व विधानसभा नाशिक सिडको या मतदारांचा मालेगाव विधानसभा 115 बाह्यमध्ये समावेश आहे. एक मनुष्य एक मतदान असावे. एक पेक्षा जास्त मतदान असल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच सदरील व्यक्तींचे इतर ठिकाणी असलेले मतदान रद्द करण्यात यावे. तसेच एक मनुष्य एक मतदान न झाल्यास आम्ही आपल्या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागू. तसेच एक एक मतदान व घ्यावी असे आशयाचे निवेदन देण्यात आले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
नमस्कार. आज आम्ही मालेगाव बाह्य विधानसभा क्रमांक 115 येथून या विधानसभा मतदारसंघातून आलेलो आहेत. मालेगाव बाह्यमधून या ठिकाणी येण्याचं प्रयोजन असं की मालेगाव येथे सत्तेचा दुरुपयोग करत काही राजकीय मंडळी मतदान नोंदणीमध्ये मोठ्या बोगस मतदान नोंदणीचा धडाका चालवलेला आहे. नुकतेच आता 8 दिवसापूर्वी यादी जाहीर झाली. त्या यादीमध्ये ज्यावेळेला आम्ही सगळं अवलोकन केलं, शोध मोहीम चालू केली, तर जवळपास 9,000 मतदान आम्ही या ठिकाणी शोधून काढलेले आहेत. एकच व्यक्तीचं मतदान हे 3-3, 2-2, 4-4, काही व्यक्ती 2-5 व्यक्ती तर अशा आढळल्यात की 5 ठिकाणी त्यांचं मतदान नोंदलेलं आहे. अशा पद्धतीने हे 4-4, 5-5, 2-2, 3-3 ठिकाणी मतदान नोंदणी करून बोगस प्रकार चाललेला आहे. हा बोगस प्रकार हा निश्चितपणाने हा लोकशाहीला घातक आहे. सर्वसामान्य उमेदवारांनी कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचं? उदाहरणार्थ एका मालेगाव नाशिकमधलं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर सिडकोमधलं मतदान आहे ते त्यांनी या ठिकाणी पंचवटीमध्ये नोंदलं. RTO ऑफिसकडचं मतदान आहे सुरगाणा रोडचं, तर ते त्यांनी आणखीन पुन्हा नाशिक रोडला नोंदलं. आणि आता केमिकल आलेले आहे, इकडे मतदान करून घेतलं की ते केमिकल लावलं की ती शाई लगेच साफ होते आणि पुन्हा इकडे जाऊन मतदान केलं जातं. अशा प्रकारचं शातीरपणाने सत्तेचा दुरुपयोग करत राजकीय फायदा घेत ह्या पद्धतीने ही मतदान नोंदणीची प्रक्रिया चाललेली आहे. त्याच्यावर हरकत घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे.
काय चर्चा झाली तुमच्या जिल्हाधिकारी?
संबंधित जे निवडणूक अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना सगळ्या प्रकारचे पुरावे आम्ही दिले. तर आज ह्या एका गठ्ठ्या याच्यामध्ये 20 मतदान आहे. हे 20 मतदान जवळपास आम्ही हे सगळे 200-300 कागद आणलेले आहेत. याच्यामध्ये जवळपास हे 9,000 सगळे बोगस मतदान आहेत. चर्चा अशी झाली की त्यांच्या निदर्शनात आणून दिलं, त्यांचे BLO आहेत, त्यांची जबाबदारी आहे एक क्रॉस चेक करणं, याचं व्हेरिफिकेशन करणं. एक बूथला एक BLO आहे, जवळपास 350 बूथ आहेत तर 350 BLO आहेत. त्यांची जबाबदारी होती की मत नोंदणी केल्यानंतर ते आहे त्या ठिकाणी त्याचा ॲड्रेस आहे का नाही, तो आहे का नाही ते तपासणं. परंतु तसा प्रकार झालेला नाही. घरी बसून सगळ्या सह्या केलेल्या आहेत आणि म्हणून हा सगळा सावळा गोंधळ झालेला आहे. आणि हे कुठल्याही परिस्थितीमध्ये हे त्या ठिकाणून डिलेट करणं, यादीतनं बाहेर काढणं ही आमची मागणी होती. याच्यासाठी ऑब्जेक्शनचा कालावधी 20 आहे, म्हणजे आज आपली 16 तारीख आहे, 20 तारखेच्या आत ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे असं संबंधित अधिकाऱ्यांकडनं सांगितलं जात होतं मालेगावला. म्हणून आम्ही इन टाईम आलो, मालेगावलाही ते ऑब्जेक्शन नोंदलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेही नोंदलं. आणि आमची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी अशी आहे की पुन्हा आता ही 30 तारखेला एक अंतिम यादी प्रकाशित होणार आहे आणि त्या अंतिम यादीला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत नाही आहे, 20च तारीख मुदत आहे. मग जर ती ऑब्जेक्शन यादी जर 30 तारखेला झाली, तिच्यामध्ये जर पुन्हा आणखीन 5-10 हजाराचा घोळ असेल तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं कसं? म्हणून आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांना विनंती करतो की जी 30 तारखेला फायनल यादी प्रकाशित होईल तर तिच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्हाला 8 दिवसाचा कालावधी मिळावा, जेणेकरून आम्ही जे काही बोगस मतदान नोंदलेले असतील ती ही जबाबदारी शासनाच्या अधिकाऱ्यांची BLOची ती आम्ही पार पाडतो आहे. आम्ही आयते त्यांना शोधून देत आहोत, त्यांनी फक्त ते टॅली करायचे आणि डिलेट मारायचे, एवढं सोपं काम आम्ही त्यांना करून देत आहे. म्हणून ऑब्जेक्शनचा पिरियड, तक्रारीचा पिरियड हा अंतिम यादीपासून पुन्हा 8 दिवस पुढे द्यावा, जेणेकरून उमेदवाराचे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, ही शोध मोहीम ठेवून हे शोधून काढलेलं आहे.
गेल्या लोकसभेला पण आपण याविषयी काही जिल्हाधिकाऱ्यांना समजले.
त्यासाठीच आम्ही मालेगावला त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी हे शोधून निवेदन दिलं. निवेदन कुठे होते? निवेदन दिलं. 2 महिने अगोदर ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यानंतर पुन्हा संदर्भ देऊन ऑब्जेक्शन घेतलं, पण स्थानिक दबावापोटी काहीही ते झालं नाही आणि म्हणून त्यामुळे आता आम्हाला वेळ पडली तर कोर्टातही दाद मागणार, त्याचं पिटिशन कोर्टातही ठेवणार आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इन टाईम पुरावा घेऊन त्यांचे पोचपत्र घेऊन आम्ही हे सगळे पुरावे सादर करत आहोत.
मालेगाव बाह्य विधानसभा क्रमांक 115 मधला आहे. हे संपूर्ण जवळपास 3.5 लाख मतांमध्ये आम्ही हे शोधून काढलेलं आहे. म्हणजे पूर्ण 3.5 शोधल्या नाही गेलेले आहेत. त्याच्यामध्ये अजून 5-7 दिवसाच्या अवधीमध्ये अजून काही 10-20 हजार मतदान सापडतील अशी आमची अपेक्षा आहे. पुन्हा 30 तारखेला अंतिम यादी त्यांना नाव नोंदणं चाललेलं आहे. अंतिम यादी 30 तारखेला पुन्हा जाहीर होणारच आहे, त्याच्यातही आणखीन काही सापडतील.